नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत राहा. श्रावणमधला आहे दुसरा सोमवार. म्हणलं चला आता काहीतरी स्वतःसाठी रेसिपी करू. मम्मीला आणि त्यांना आहे उपवास, त्यासाठी आपण घेतलेला आहे कांदा चिरून बारीक, टमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, हिरवीगार अशी कोथिंबीर पण चिरून घेतली आणि आपल्याला पास्ता करायचा आहे, त्यासाठी आपण घेतला पास्ता मसाला. आता आपण इकडे पास्ता शिजण्यासाठी ठेवूयात. आता 5 ते 10 मिनटं पास्ता चांगला शिजून घ्यायचा. आता आपण तेल ठेवूयात. तेल गरम करायला ठेवले आहे तिथे. आता तेल चांगले गरम झाले आहे, त्यात टाकू आपण कांदा. बघा किती तेल तापलेलं आहे, चरचर करत आहे फार. कांदा लाल होईपर्यंत आपण आता परतून घेऊयात. लाल होईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा. नीट मिक्स करून घ्या कांदा लाल होईपर्यंत. आता आपला पास्ता जवळजवळ इकडे शिजलेलाच आहे, शिजलायच म्हणजे. आता आपण घेऊयात चाळणीने पास्ता गाळून पाणी सेपरेट करून घ्यायचे आणि पास्ता सेपरेट करून घ्यायचा. आता 2-3 झटके देऊन पाणी निथळूयात त्याच्यातले. त्याच्यावरती टाकायचे थंडगार असे पाणी, जेणेकरून ते एकमेकांना चिटकत नाही पास्ता. नीट पसरून टाकायचं. आता आपण कांदा चांगला परतलेला आहे लालसर. आता टाकू आपण त्याच्यात टमॅटो. टमॅटो आणि कांदा परत मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. नीट परतून घ्या टमॅटो आणि कांदा परत नीट हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं त्याला. आता आपण थोडीशी हळद टाकूयात त्याच्यात, जेणेकरून आपला पास्ता येलो होईल थोडा. आता नीट त्याला मिक्स करून घेऊयात, जेणेकरून कांद्याला त्याला हळद चांगली लागेल. आणि आता आपण थोडंसं पाणी घालूयात, जेणेकरून कांदा आणि ते खाली चिटकणार नाही. आता नीट मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यात टाकू पास्ता मसाला. नीट पसरून टाका पास्ता मसाला, नाहीतर गोळे होत्यात मसाल्याचे. नीट मिक्स करून घ्या. आता कांदाला टमॅटोला मसाला लागला पाहिजे चांगला. आता आपण चवीपुरते मीठ घालूयात. थोडंसं टाका, पास्त्याच्या मसाल्यात असतं मीठ. आता आपण टाकू पास्ता. पास्ता टाकला आपण त्याच्यात. आता पास्त्याला नीट मिक्स करून घेऊयात. पास्त्याला सगळीकडून लागलं पाहिजे. आता बघा इकडं आपल्या पास्त्याला सगळीकडं लागलेला आहे मसाला. बघा किती छान दिसतोय आपला पास्ता. आता त्यात टाकू हिरवीगार अशी कोथिंबीर पसरून. नीट सगळीकडे मिक्स करून घ्यायची कोथिंबीर. आता आपल्याला आता आपण घेऊ कोथिंबीर पास्ता मिक्स करून, नीट मिक्स करून घ्या, म्हणजे कोथिंबीर सगळीकडे लागन पास्त्याला. आता आपला पास्ता इथं झालेला आहे. आपण घेऊ ताटात वाढून. बघा किती छान दिसतोय पास्ता आपला. आता आपण थम्सअप टाकूया. थम्सअप आणलं होतं मी त्याच्याबरोबर. बघा थम्सअप घेऊयात आपण. आता आपला पास्ता रेडी आहे. कसा वाटला तुम्हाला? लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.